नवी मुंबईच्या शैक्षणिक विकासामध्ये जड जडणघडणीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे ते S S high school and junior college, R B Patel senior college. खरं तर सहज एज्युकेशन ट्रस्टच्या माध्यमातून आदरणीय राघवजी पटेल यांनी नवी मुंबईमध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि आज हे इवलंसं रोपटं वटवृक्ष बनलंय आणि ह्या वटवृक्षाला पाणी घालण्याचं काम किंवा ह्या शैक्षणिक कार्याला गती देण्याचं कार्य करतायत आदरणीय कमलेश पटेल आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद. कोकण दर्पणच्या ह्या प्रवासामध्ये आर बी पटेल असतील, राघवजी पटेल असतील, त्यांचा महत्त्वपूर्ण योगदान आहे आणि हे नवी मुंबईच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये लावलेले हे रोपटं आज मोठं वटवृक्ष होत आहे. काय भावना व्यक्त कराल? राघोजी राघवजी यांनी जो पाया रचला शिक्षणाचा, आज हा फार मोठा उंच भरारी घेत आहे, काय भावना व्यक्त कराल?
खरंच मला सौभाग्य भेटला त्यांच्यासोबत काम करण्याचा, त्यांचा आशीर्वाद, वडिलांचा आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद मिळाला आणि त्या त्या मार्ग त्यांच्या मार्गदर्शनाने खूप मला काम करायला मिळालं. आणि आज जी काही संस्था आहे त्यांच्या आशीर्वादानेच आहे. मी फक्त ते तुम्ही जे म्हटलं की पाणी टाकण्याचं काम करतोय, बाकी त्यांनी त्यांनीच खूप मेहनत घेतली आणि त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था फार मोठी होती.
नक्कीच आज या संस्थेमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये एक मुलं शिकतायत. कोणकोणत्या माध्यमाची मुलं इथे शिकतायत, किती मुलं शिकतायत आणि साधारणतः शिक्षण संस्थेचं आपलं जे विजन आहे काय सांगा थोडं थोडक्यामध्ये?
भविष्यात संस्था त्या विजन, एक महत्त्वाचा विजन असं आहे की भारतीय संस्कृती मुलं परिवारांमध्ये मुलांमध्ये विस्मय होत चालले, तर त्याच्यावर संस्थेचा फोकस जास्त आहे की येणारी पिढी आपली जमिनीवर राहावं, संस्कृती, समाज आणि राष्ट्र याला प्राधान्य द्यावं. नाहीतर होतं असं आहे की ते वेस्टर्नायझेशनच्या बाजूने चालले, तर त्या त्या साईड आम्हाला फोकस करायचा आहे.
साधारणतः आज ह्या शिक्षण संकुलामध्ये एक S S high school and junior college असतील किंवा R B Patel arts science commerce senior college असेल, एकूण किती विद्यार्थ्यांनी आतापर्यंत शिक्षण घेतलं, साधारणतः काय धडपड, काय सांगणार?
असं खूप मला वाटतंय पंचवीस तीस हजार विद्यार्थी आतापर्यंत शिकून गेले असतील आणि शिक्षकांची खूप मेहनत राहिली याच्या मागे, मुख्याध्यापकांचीही खूप मेहनत राहिली आहे. आणि सर्वांगीण विकास म्हणजे फक्त शैक्षणिक न नाही तर इतर जी गोष्टी कल्चरल म्हटलं की मुलं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हटलं, प्रोॲक्टिव्ह मुलं झाले पाहिजे समाजाला काम करताना, त्यांना ते त्यांचे जे कॉन्फिडन्स बिल्ड केलं ते सगळं शिक्षक आणि मॅनेजमेंट म्हणून मीही करतोय. त्याशिवाय जे आधी मी सांगितलं की भारतीय संस्कृती मूळ जो आपला राष्ट्रहित याच्यावर फोकस आमचा जास्त आहे.
साधारणतः ह्या एकूणच प्रवासामध्ये, शैक्षणिक प्रवासामध्ये पालकांना, नागरिकांना, जनतेला, भारतीयांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
फार मोठा प्रश्न आहे. एकच आहे की आपली पिढी, आपली ही जी येणारी पिढी, त्यांनी भारतीय संस्कृती, राष्ट्रहित हे विस्मय होऊ नये आणि त्यासाठी लागणारं जे काय खाद्य आहे त्यासाठी त्यांनीही प्रयत्न करावा. शाळा म्हणून, संस्था म्हणून आम्ही सगळीकडे गायडन्स वगैरे सगळं पाठवणारच, म्हणजे मुलांनाही तो संस्कृती आम्ही घरी दे इथे शाळेत देणारच. पण त्याला जो घरी त्यांना त्याने जो म्हणजे बरेच वेळा एक उदाहरण देतो मी की आम्ही मुलांना सांगतो, छोटी मुलांना, आता आठवी नववीपर्यंत मुलं ते घरी रेग्युलर करतात की त्यांना घरी शाळेत घरात घरातून शाळेत निघताना आईवडिलांचे पाया पडून निघायचं. काही मुलं करतात, काही मुलांना आई वडील म्हणतात करू नकोस बाबा, चालेल चालेल, पण हे असं करू नका, कारण ते करतात तर त्यांना ते संस्कृती त्याच्यात निर्माण होते. काही मुलांना आम्ही सांगितलंय की घरी जाऊन आई वडिलांना विचारा त्यांना काय घरी हेल्प पाहिजे का, आणि किंवा तू जेवलंस का, जेवलीस का हे विचारा, नसेल तर तुम्ही त्याची काळजी घ्या. हेही आम्ही प्रयत्न करतोय की त्यांच्या मुलांमध्ये हे रुजवायचं.
धन्यवाद. हे होते आदरणीय कमलेशजी पटेल, जे S S high school and junior कॉलेजचे चेअरमन आहेत, R V Patil college of science arts and कॉमर्सचे chairman आहेत. खरं तर नवी मुंबईच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये ह्या ह्या शिक्षणाचं संकुल उभं करताना, हे रोपटं लावताना आदरणीय राघवजी पटेल यांनी एक ध्येय निर्माण केलं होतं की हे शिक्षण केंद्र नव्हे तर हे संस्कार केंद्र असावं आणि त्यासाठी राष्ट्रहिताचं शिक्षण आपण ह्या शिक्षणातून दिलं पाहिजे. हा संकल्प, हा निर्धार जो राघवजी पटेल यांनी व्यक्त केला, हा जगतायत आणि प्रत्यक्षामध्ये उतरवण्याचं काम आदरणीय कमलेशजी पटेल करतायत. सर, संस्थेच्या ह्या वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.